नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण रव्याचे Instant Appe बनवणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्याला झटपट काहीतरी बनवायचं असेल किंवा मुलांना झटपट असं काहीतरी बनवून द्यायचं असेल तर तुम्ही हे Appe बनवू शकता. अतिशय झटपट पटकन बनतात, याचबरोबर ते खायला सुद्धा फार छान लागतात आणि पौष्टिक तर आहेतच. अगदी सोपी रेसिपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला डाळ तांदूळ भिजवून ते वाटायची झंझट नाही. अगदी घरच्या साहित्यामध्ये झटपट असे हे Appe बनतात. सुरुवात करूयात रेसिपीला. रव्याचे Instant Appe बनवून घेण्यासाठी इथे एक भांडं घेतलंय. आता या भांड्यामध्ये एक वाटी मी बारीक रवा घेतेय. तुम्ही जाडसर रवा सुद्धा वापरू शकता. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. एक वाटी बारीक रवा घेतल्यानंतर त्याच वाटीच्या मापाने मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालतीये. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी रवा सुद्धा घेऊ शकता, म्हणजेच रवा 1.5 वाटी सुद्धा घेऊ शकता. पण तांदळाच्या पिठामुळे Appe हे छान कुरकुरीत बनतात, त्यामुळे इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचंय. इथे दही थोडंसं आंबट असेल तर उत्तमच. इथे मी अर्धी वाटी आंबट दही घातलेलं आहे. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि मीठ घातल्यानंतर अगदी चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. इथे खायचा सोडा तुम्ही स्किप करू शकता, पण थोडासा घातल्यानंतर Appe अगदी छान टम्म फुगतात आणि आतमधून छान जाळीसुद्धा सुटते. आता हे सगळे जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचेत. याच्यामध्ये पाणी घालण्या अगोदर हे कोरडे जिन्नस अगोदर मिक्स करून घ्यायचेत. सगळे कोरडे जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये पाणी घालायचंय. हे बॅटर बनवून घेत असताना पाणी अगदी लागेल असंच घालायचंय, कारण आपल्याला बॅटर हे जास्त पातळ बनवायचं नाही किंवा अतिशय घट्ट ठेवायचं नाही. मिडियम कन्सिस्टन्सीचे हे बॅटर बनवून घ्यायचंय. तर पहा, इथे मी बॅटर बनवून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ठेवलेली आहे. बॅटर तयार आहे. आता हे बॅटर आपल्याला थोडा वेळ भिजत ठेवायचंय. तर मी याच्यावरती झाकण ठेवते आणि आपण जास्त नाही, फक्त 10 ते 15 मिनिट हे बॅटर झाकून ठेवायचंय, म्हणजे रवा छान भिजला जाईल. 10-15 मिनिटांनंतर पहा, बॅटर मस्त असं भिजलेलं आहे आणि रवा छान फुगला सुद्धा गेलेला आहे. आता मी याच्यामध्ये एक वाटी बारीक खिसलेलं गाजर घालतीये. गाजर तुम्ही इथे बारीक चिरून सुद्धा घालू शकता. यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची, तुम्ही इथे हिरवी मिरची ठेचून सुद्धा घालू शकता. याचबरोबर तुम्हाला किती प्रमाणामध्ये तिखट हवं आहे याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये मिरची घातली तरी सुद्धा चालेल. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळे जिन्नस जे आहेत ते या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घातल्या तरी सुद्धा चालतील. तर आता हे पहा, छान असं एकसारखं फेटून घ्यायचंय.
इथे आता आप्पे बनवून घेण्यासाठी बॅटर तयार आहे. एक जीव होसपर्यंत मी ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये जिरे मोहरीचा तडका घातलेली फोडणी सुद्धा घालू शकता किंवा असे सुद्धा आपण याचे आप्पे बनवू शकतो. इथे आता आप्पे बनवून घेण्यासाठी बॅटर तयार आहे. लगेचच आप्पे बनवून घ्यायचे. आप्पे बनवून घेण्यासाठी इथे मी आप्प्याचं भांडं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. गॅस अगदी मंद आचेवरती ठेवायचा आहे. थोडंसं हे भांडं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा घालू शकता आणि प्रत्येक होलमध्ये याच्यात तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर आता हे जे बॅटर आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बॅटर हे या भांड्यामध्ये घालण्या अगोदर छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने पहा एवढं असं बॅटर घालून घ्यायचं आहे. हे आप्पेचं भांडं मध्ये अगोदर छान गरम होतं, त्यामुळे आप्पेचं हे बॅटर आहे ते अगोदर साईडच्या होलमध्ये घालून घ्यायचं आहे आणि नंतर मधल्या होलमध्ये घालायचं आहे, म्हणजे ते करपत नाही. इथे आप्पेचं बॅटर हे सगळ्या होलमध्ये घालून झालेलं आहे. पहा एवढं असं हे घालायचंय, खूप जास्त बॅटर घालायचं नाही. आता हे आप्पे खालच्या बाजूने भाजून द्यायचे आहेत, तर याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे आप्पे खालच्या बाजूने भाजून द्यायचे आहेत. थोड्या वेळानंतर मी आता याच्यावरचं झाकण काढते आणि पहा मस्त असे आप्पे बनलेले आहेत, अगदी टम्म फुगलेले आहेत. आता मी हे पलटी करून बघते, तर चाकूच्या साहाय्याने हे मी पलटी करते. वाह मस्त, पहा अगदी छान खरपूस असं हे आप्पे खालच्या बाजूने भाजले गेलेले आहेत. सगळ्यात अगोदर मधले आप्पे पलटी करून घेतेय. पहा अगदी छान रंग आलेला आहे आणि छान असे आप्पे भाजले गेलेले आहेत. आता हे प्रत्येक आप्पे पलटी करून घ्यायचे आहेत. इथे मी सगळे आप्पे पलटी करून घेतलेले आहेत. आप्पे पलटी करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मी याच्यावरून तेल घालून घेतेय. तुम्हाला जर तेल परत घालायचं नसेल तरी सुद्धा चालेल, हे आप्पे असे सुद्धा छान बनतात. तेल घातल्यानंतर मी पुन्हा एकदा थोडा वेळ झाकण ठेवून घेते आणि आप्पे खालच्या बाजूने आता छान भाजून घ्यायचे आहेत. पहा थोड्या वेळानंतर मी आता याच्यावरचं झाकण काढते आणि पाहू आप्पे भाजलेले आहेत की नाही. तर पहा अगदी छान असे आप्पे दोन्ही बाजूने सुद्धा भाजले गेलेले आहेत. इथे आता आप्पे दोन्ही बाजूने सुद्धा छान भाजले गेलेले आहेत. आता ते मी बाजूला काढून घेते. तर पहा अगदी छान असे आप्पे भाजले गेलेले आहेत, मस्त. इथे आता आप्पे तयार आहेत. आता आप्पे बरोबर खाण्यासाठी झटपट अशी होणारी चटणी सुद्धा बनवून घेऊयात. तर चटणी बनवून घेण्यासाठी इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी शेंगदाणे घालतीये. शेंगदाणे इथे मी छान भाजून घेतलेले होते आणि त्याच्या थोड्याशा साली काढून घेतलेल्या आहेत. शेंगदाणे घातल्यानंतर याच्यामध्ये एक वाटी सुक्या किंवा ओल्या खोबऱ्याचा खीस घालायचा आहे. इथे मी सुकं खोबरं वापरते, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घालू शकता. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय, आवडीनुसार लाल मिरची पावडर घालायची आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. मिक्सरला फिरवून घेत असताना अगोदर कोरडं फिरवून घ्यायचं आणि थोडंसं बारीक झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून मग त्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे.
तर इथे पहा, मी ही चटणी वाटून घेतलेली आहे आणि मस्त अशी चटणी तयार आहे. अशा प्रकारे ठेवायची, तुम्ही पातळसुद्धा याच्यापेक्षा करू शकता. तर थोडंसं वाटल्यानंतर मी त्याच्यामध्ये पाणी घातलेलं होतं आणि पहा मस्त अशी चटणी बारीक वाटून घेतलेली आहे. आपल्याला सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट असं काहीतरी बनवायचं असेल तर अशा वेळेस आपल्याकडे ओला नारळसुद्धा नसतो, तर तुम्ही अशा प्रकारे झटपट अशी ही चटणीसुद्धा घरच्या साहित्यामध्ये बनवू शकता, अगदी छान लागते. पहा अशा प्रकारे मी चटणी ठेवलेली आहे. आता या चटणीला तुम्ही तडकासुद्धा देऊ शकता किंवा आप्प्यांबरोबर अशी सुद्धा चटणी खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागते. इथे आता आपले Appe तयार आहेत. याचबरोबर खाण्यासाठी त्याची चटणी सुद्धा तयार आहे. मस्त असे Appe झालेले आहेत, अगदी दोन्ही बाजूने सुद्धा छान असे भाजले गेलेले आहेत मस्त. आणि हे पहा, वरून कुरकुरीत आणि आतमधून मस्त सॉफ्ट असे झालेले आहेत, अगदी त्याला छान जाळी सुटलेली आहे मस्त. आणि या चटणीबरोबर तर खूप छानच लागतात. तर इथे आता आपले झटपट इन्स्टंट असे रव्याचे Appe तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी एकदा ट्राय करा, तुम्हाला फार आवडेल. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.